हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Escort. Escortचा मराठीत अर्थ संरक्षक दल, संरक्षणासाठी किंवा सोबत म्हणून बरोबर जाणारा मनुष्य किंवा मित्राचा गट, संरक्षक, अंगरक्षक, संरक्षक म्हणून किंवा सोबत म्हणून बरोबर जाणे होत आहे. Escortला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, You should escort her home. दुसरा वाक्य आहे, Prisoners are taken to court under police escort. तिसरा वाक्य आहे, The teacher escorted the children to safety. चौथा वाक्य आहे, The president's car was escorted by motorcycle riders.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.